लहान मुलांचं इंग्लिश व्याकरण याबद्दल आज बोलूया. नेमकं काय करून घ्यायचं लहान मुलांच्या इंग्लिशच्या व्याकरणमधून? बघा, तुमच्या मुलांच्या व्याकरणाची गोष्ट अशी असते की व्याकरण हा ठरलेला आहे, याच्यात काही बदल नाही झालेला आहे आजपर्यंत. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या मुलांचं एकदा इंग्लिश ग्रामर करून घेतलं तर तुम्हाला लाईफ टाईम त्याच्यामध्ये काही अपडेट किंवा चेंज करण्याची गरज नसते. नवनवीन शब्द भलेही माहिती होत असतील, परंतु व्याकरणाचे नियम हे सेम आहे. कुठे वॉज वापरावं, कुठे विल वापरावं, ह्याचे नियम आजपर्यंत बदललेले नाही आणि ते कधी बदलणार आहे. म्हणून व्याकरणाचं खूप जास्त टेन्शन नसते घ्यायचं. मुलांच्या इंग्लिश व्याकरणामध्ये एक गोष्ट फक्त एवढी लक्षात ठेवायची की तुमच्या मुलांच्या इंग्लिशच्या व्याकरणाचा बेस हा खूप पक्का पाहिजे, कारण की व्याकरण मुलांना आलं तर त्यांचा अर्धा मार्क्स हे व्याकरणावर असतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की मुलांच्या व्याकरणाचा एक वेगळा पार्ट असतो क्वेश्चन पेपरमध्ये, ज्याचे आन्सर्स मुलांना आले तर मुलं अगदी चांगला स्कोअर कमवू शकतात. इंग्लिश बोलताना सुद्धा व्याकरणच पक्कं असायला हवं, तेव्हाच मुलांना वाक्य बनवता येते. खूप महिला मुलांकडे सेंटेन्स तयार करण्यासाठी स्पेलिंग मेकिंगकडे लक्ष देत असतात. खरं तर मुलांच्या सेंटेन्स मेकिंग म्हणजे वाक्य तयार करण्याकडे लक्ष द्या, आणि वाक्य तयार करण्यासाठी काय लागत असते ते म्हणजे व्याकरण. तर मुलांच्या व्याकरणाबद्दल जर मी सांगायला गेली, आम्ही लहान मुलांसाठी आता ख्रिसमस स्पेशल शॉर्ट कोर्स आणलेला आहे. चोवीस डिसेंबर ते चार जनवरीपर्यंतचा हा कोर्स असणार आहे, दहा दिवसांचा. यामध्ये मुलांना आम्ही पूर्ण व्याकरण शिकवणार आहोत, म्हणजे तुमच्या मुलांना लाईफ टाईम दुसऱ्या कुठल्या व्याकरणाची गरज पडणार नाही आहे. याची फी आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. संध्याकाळी हा कोर्स असणार आहे. व्याकरणाच्या बेसपासून तर पूर्ण संपूर्ण व्याकरण शेवटपर्यंत मुलांना यात शिकवलं जाईल. ही जी नोटबुक मुलं ह्या क्लासची तयार करणार आहेत ही त्यांना लाईफ टाईम यूज करता येणार आहे, कारण की हेच व्याकरण त्यांनी कंटिन्यू नुसती एक नजर टाकली तरी त्यांच्याकडनं होऊन जात जाईल. याची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये असणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि तुमच्या मुलांना लाईव्ह लेक्चर नाही जमले तर त्यांना रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा दिले जातील, जे त्यांना वाटेल तेव्हा आणि वाटेल त्यावेळेस ते बघू शकतात. इंग्लिश व्याकरण शिकणं गरजेचं का आहे? कारण की मुलांचे मार्क्स वाढतात, मुलांना वाक्य जमतात, इंग्लिश बोलायला सोपं जाते, मुलांच्या इंग्लिशमधल्या चुका टळतात. म्हणून इंग्लिश व्याकरण शिकणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमचे सगळ्यांचे मुलं इंग्लिश व्याक मीडियमलाच आहेत किंवा मराठी मीडियमला आहेत किंवा सेमी इंग्लिशला आहेत, कुठल्याही माध्यमात असतील तर तुम्ही हा कोर्स नक्की आणि नक्की करा. चोवीस डिसेंबरपासून चालू होत आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. फक्त चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये संपूर्ण व्याकरण शिकवलं जाणार आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये. ॲडमिशनसाठी मला संपर्क करा. आणि हो, लेटर रायटिंग कोर्स घेऊन येणार आहे आणि त्याचबरोबर एसे रायटिंग कोर्स घेऊन येणार आहे. फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये एका दिवसाचा हा कोर्स असणार आहे, ज्यामध्ये मुलांना लेटर रायटिंग कसं करायचं आहे ते शिकवलं जाईल आणि एसे रायटिंगसुद्धा शिकवलं जाईल. हे शॉर्ट कोर्स मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे संपूर्ण नाताळच्या सुट्ट्यांमध्ये. तुम्हाला पण अशा कोर्सची माहिती हवी असेल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात, ते अटेंड करायला अजिबात विसरू नका. Thank you.